मराठवाड्यातील जैवविविधतेने समृद्ध असलेल्या गौताळा आउट्रम अभयारण्यात दरवर्षी बौद्ध पौर्णिमेला वन्यप्राणी प्रगणना करण्यात येते. यंदाही सोमवार दिनांक 12 मे रोजी सायंकाळी या प्राणीगणनेला सुरुवात होणार आहे. गौताळा अभयारण्य हे 3 रेंज विस्तारलेले आहे. त्यात हिवरखेडा वन्यजीव वनपरिक्षेत्रात, नागद वन्यपरिक्षेत्रात आणि पाटणा वन्यजीव परिक्षेत्र आहेत. दिनांक 12 मे रोजी होणाऱ्या प्राणीगणनेसाठी हिवरखेडा वनपरिक्षेत्रात सुमारे 13 पाणवठ्यांवर ट्रॅप कॅमेरे लावण्यात येणार आहे. या ठिकाणी प्राणी निरीक्षणासाठी मचान उभारण्यात येणार आहे. नागद वनपरिक्षेत्रात सुमारे 5 पाणवठ्यांवर ट्रॅप कॅमेरे लावण्यात येणार आहे. या ठिकाणी प्राणी निरीक्षणासाठी मचाक देखील उभारण्यात आले आहेत. तर पाटणा वनपरिक्षेत्रात सुमारे 7 पाणवठ्यांवर ट्रॅप कॅमेरे लावण्यात आले आहेत. तसेच 7 ठिकाणी प्राणी निरीक्षणासाठी मचान उभारण्यात आले आहे. छत्रपती संभाजीनगर वन्यजीव विभागाचे वनविभाग वन अधिकारी सहाय्यक वनसंरक्षक विशाल लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली हिवरखेडा वन्यजीव वनपरिक्षेत्र अधिकारी सचिन शिंदे, नागद वन्यजीव वनपरिक्षेत्र अधिकारी SM Rampure, Patna वन्यजीव वनपरिक्षेत्र अधिकारी MK Rahatwal यांच्यासह वन्यजीव विभागाचे वनपरिमंडळ अधिकारी, वनरक्षक तसेच निसर्गप्रेमी या प्राणीगणनेत सहभागी होणार आहे. 2 वर्षापूर्वी प्राणीगणनेच्या सायंकाळीच पाऊस झाल्याने गतवर्षी अभयारण्यात प्राणीगणना होऊ शकली नाही. यंदाही अवकाळी पावसाचे सावट कायम आहे. प्रत्येक मचानवर एक निसर्गप्रेमी व एक कर्मचारी असेल. सोमवार तारीख 12 मे रोजी दुपारी 4 वाजेपासून ते दुसऱ्या दिवशी 13 मे रोजी सकाळी 6 वाजेपर्यंत ही प्राणीगणना होणार आहे. मात्र यंदाही या प्राणीगणनेवर अवकाळी पावसाचे संकट कायम आहे. गेल्या 4 दिवसांपूर्वी तालुक्यात सलग 2 दिवस अवकाळी पाऊस कोसळला. त्यानंतर अधूनमधून अवकाळी पावसाच्या सरी कोसळत आहेत.